जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक चाळीसावा नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व अनन्तवीर्य अमितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वः गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये विश्वरूपाचा साक्षात्कार झालेला अर्जुन श्रीकृष्णांची प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्ण तुम्ही असीम क्षमता आणि अमर्यादवीरता असलेले आहात अशा हे श्रीकृष्णा मी तुम्हाला डोकं टेकवून पुढून मागून आणि चारही बाजूंनी नमस्कार करत आहे हे श्रीकृष्ण तुम्ही सर्व व्यापी आणि पराक्रमी आहात तुम्ही सर्वांचे अवतार आहात तुम्ही सर्वांचा आत्मा आहात हे श्रीकृष्ण मी तुम्हाला नमस्कार करतो आहे अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांच्या दिव्य वैश्विक रूपाकडे पाहत आहे आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना मोठ्या भक्तीने प्रार्थना करीत आहे आपणही श्रीकृष्ण परमात्म्यांच्या दिव्य वैश्विक रूपाची संकल्पना करण्याचा प्रयत्न करूया आणि सर्व बाजूंनी श्रीकृष्ण परमात्म्यांना नमस्कार करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण अर्जुनाचे शब्द जसे तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया पुरस्तात परस्तत अधपृष्ठतस्ते नमोस्तुते सर्वतये ते सर्व अनंत वीर्यामित विक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोसि सर्वः गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमद नारायणा मला तुमचे माशुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमनारायणा नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम वचनं श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन असते नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व अनन्तवीर्य अमितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वः म् नमः पुरस्तात् अधपृष्ठतस्ते नमोस्तुते ते सर्वत एव सर्व अनन्तवीर्यामितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोसि सर्वः